तसा वाया घालू नका. आपला दिवस कधी शेवटचा येईल हे आपल्याला कळणार नाही. त्याकरता तुकोबाराय सांगतात, अरे तुम्ही जो अट्टाहास करत आहात ना, ह्या अट्टाहासचं कारण काय आहे? तर महाराज सांगतात त्याचं कारण असं आहे, मी सुद्धा अट्टाहास करतो, तुम्ही अट्टाहास करताय, पण तुमच्या संसाराकरता कुटुंबाकरता करताय, पण माझा जो अट्टाहास चाललेला आहे आतापर्यंत तो माझा जीवनातील शेवटचा दिवस गोड करण्याकरता. शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस
गोड व्हावा शेवटचा दिवस, गोड व्हावा शेवटचा दिवस.
याच्यासाठी केला होता अट्टाहास,
साठी केला होता
याच्यासाठी केला होता अट्टाहास.
याच्यासाठी केला होता.
शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा.
शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा.
तुकोबाराय सांगतात, तुम्हाला मनुष्य देह मिळाला पण मनुष्य देह कळालेला नाही. तुम्ही मनुष्य जन्मामध्ये आलात पण तुमचा जो रात्रंदिवस जो अट्टहास चाललेला आहे, खटाखोप चाललेला आहे, सकाळपासून तुम्ही संध्याकाळपर्यंत जो प्रयत्न करता, कशा करता महाराज? सुखा करता. सुख मिळावं, सुख मिळावं, सुख मिळावं, प्रत्येक मनुष्याला असं वाटतं बरं का. हा बाबा हे केलं तर सुख मिळेल. माणूस एकटा आहे बरं का, एकटा आहे, एकटा येतो आणि एकटा जातो. एकटा असल्यामुळे त्याला असं वाटतं बाबा आपण एकटा आहे, घर बांधावं सुख होईल, घर बांधतो. चला पुढं. घर बांधत असताना त्याला असं वाटतं घर बांधलं पण सुख नाही हो, काय करूया, गरम होतंय फार, एसी लावू, एसी लावतो, सुख झालं का? नाही. चला आता फिरायला जरा गाडी पाहिजे हो, गाडी आणली, सुख झालं का? हा कोरडा घसा पडतो हो, मग काय फ्रीज आणा, फ्रीज आणलं, सुख झालं का? हा मग म्हणतो टाइमपास जात नाही, कीर्तनला आहे म्हणजे नाही महाराज टाइमपास जात नाही, मग चला टीव्ही लावा, टाइमपास झाला. सगळं करतो, एक ना एक दिवस हे अमकं आलं तमकं आलं अमकं आलं तमकं आलं, सगळं करतो कुटुंबासाठी, सगळं स्वतःसाठी करतो, पण प्रत्येक मनुष्य दुःखी आहे, लक्षात ठेवा महाराज.
या जगामध्ये सुखिया कोई नाही, सब दुःखी. जगामध्ये सगळे दुःखी आहेत महाराज. पण माणूस जो सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्या कुटुंबासाठी, माणसाला असं वाटतं आपण अट्टाहास कशा करता जगावं. प्रत्येक माणूस दुसऱ्यासाठी कमी जगतो, स्वतःसाठी जगतो, लक्षात ठेवा. दुसऱ्यामध्ये काय चाललंय ते पाहत नाही, आपला आणि आपल्या कुटुंबाचा विचार करतो, आपला विचार करतो. महाराज सांगतात, अरे स्वतःसाठी कितीही करा, स्वतःच्या जी घरातली लोक आहेत ती सुद्धा आपली नाहीत, लक्षात ठेवा महाराज. कारण संसारामध्ये नाती सुद्धा अशी आहेत बरं का. आपल्याला वाटतं याच्याकडनं सुख होईल, त्याच्याकडनं सुख होईल, सगळी सुख देणारी नाहीत महाराज, दुःख देणारे आहेत महाराज, लक्षात ठेवा. आपुले आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा योगी.
करावे विषयवन
संसारामध्ये संसारामध्ये नाती सुद्धा तशीच आहेत महाराज. हा, थोडं विनोदाच्या भाषेमध्ये सांगतो. संसारातलं पहिलं नातं आहे कोणतं? सासू. नात्यामध्ये कोण आली? सासू. तिला सासू का म्हणतात तो? सारखी सूनबाईला सूचना देते, तिचं नाव काय? सासू. आता संसारामध्ये दुसरं नातं कोणतं? सून. सून सांगितलेलं ऐकायचं, परत काय बोलायचं नाही, तिचं नाव काय?
नाही.
सून. चला पुढे. संसारातलं तिसरं नातं आहे अण्णा. म्हणतात का नाही अण्णा? अण्णा का म्हणतात माहिती आहे? अण्णा म्हटलं की आमचे कॉलर टाईट असतात महाराज. अण्णा म्हटलं की या म्हणे चहा प्यायला. अण्णा का म्हणतात? अहो अण्णा याच्याकरता म्हणतात, अण्णा ननगडवरून हन्ना, इकडे रामनगरवरून हन्ना, कोल्हापूरवरून हन्ना, आणि माझं भर ना, त्याचं नाव काय? अण्णा. अण्णाची व्यवस्था करणारा कोण? अण्णा. अण्णाची ज्या वेळेला व्यवस्था करायचं बंद व्हा, त्यावेळेला अण्णा तुम्हाला विचारत नाही. चला पुढं, त्याच्या पुढचं नातं सांगतो. कोणतं? ननंद. नात्यामध्ये येते का नाही ननंद? तिला ननंद का म्हणतात माहिती आहे? नवऱ्याच्या घराला नांदायला गेली तर ठीक, नाही तर घराला न आनंद. तिचं नाव काय? ननंद. चला पुढं, त्याच्या पुढचं नातं कोणतं आहे? जाऊ. काय? जाऊ. हा, एक जाऊ दुसऱ्या जाऊबाईला काय सांगते माहिती आहे? अगं आपण आता गणपती पुरता घोटगाळीत राहू, नंतर तू कोल्हापूरला जाऊ, मी पुण्याला जाऊ. तिचं नाव काय? जाऊ. त्याच्या पुढचं नातं सांगतो कोणतं? नातू. नातू येतो ना नात्यामध्ये? हा, नातू येतो. तो नातू काय म्हणतो आजोबाला? आजोबा, आजोबा हातामध्ये घेऊन फिरतो तेव्हा आजोबाला सांगतो, आजोबा हे जे इस्टेट आहे ना, हा जो बंगला आहे ना तुझा, याचा मालक ना तू कोण आहे? मी.
नातू.
याचा मालक कोण? तू नाही, कोण आहे?
नातू.
मी आहे. मला सांगा, ज्या संसारासाठी हे माझं ते माझं तुम्ही अट्टाहास करता, रात्रंदिवस करता, ते तुमचे कोणी नाही. मी अभंगातून सांगतो. पिताजी कहे बेटा मेरा है, माताजी कहे बेटा मेरा है, ना पिता का ना माता का, ये तो जन्म देने का नाता है.
बहन कहे भाई मेरा है, भाई कहे बहन मेरी है, ना बहन भाई का ना भाई बहन की, ये तो रक्षाबंधन का नाता है. ससुरा कहे जावई मेरा है, सास कहे जावई मेरा है, ना ससुरे का ना सास का, ये तो लड़की देने का नाता है. कबीर कहे कमाल मेरा है, कमाल कहे कबीर मेरा है, ना कबीर कमाल का ना कमाल कबीर का, ये तो हरिगुण गाने का नाता है. जगामध्ये कोणी कुणाचं नाही, लक्षात ठेवा महाराज. मग त्याच्याकरता तुम्ही काय करा, तुमचा जो हा अट्टहास चाललेला आहे कशा करता, तुकोबाराय सांगतात तुमचा अट्टहास चाललाय तुमच्या कुटुंबाला सुखी करण्याकरता, पण माझा जो अट्टहास चाललेला आहे शेवटचा दिवस गोड व्हावा याचसाठी केला.